वेळोवेळी त्यांनी कान पिळलाय आमचा की हे नाही करायचं, हे नाही बोलायचं, हा आगाऊपणा नाही करायचा. धक्का बसल्यावर आपल्याला हे सगळं कळतं, पण बाबा आपल्याला हे डोस आधीपासून देत असतात. कॉलर टाईट असायची, हा दुर्गेचे बाबा येऊन गेलेले, हा छान बाबा तुझे गप्पा मारतात, मस्त, नाईस. <laughs> असे बाबांमुळे मला ओळखायला लागले होते. माझा जो फर्स्ट बॉयफ्रेंड होता ते मी आईला न सांगता बाबांना आधी सांगितलं. त्यांना बऱ्याच लोकांच्या पर्सनल गोष्टी माहीत होत्या आणि लोक त्यांना आपण शेअर करायचे. आज बाबांबद्दल आपण बोलतोय तर एक खूप गोड गोष्ट अशी आहे आमच्या नात्यातली की माझं नाव जे आहे मानिनी, याचा अर्थ होतो की स्वाभिमानाने जगणारी स्त्री. हे नाव माझ्या बाबांनी ठेवलंय. मला या नावाबद्दल खूप कॉम्प्लिमेंट्स मिळतात की छान आहे नाव, याचा अर्थ काय, क्युरिओसिटी असते की अर्थ काय. सो प्रत्येक वेळेस मला बाबांची आठवण येते की बाबांनी हे नाव दिलंय आणि आता नाव दिलंय म्हणून स्वाभिमानाने जगायचं असं नाही, मी मुळात स्वाभिमानीच आहे. सो बाबा thank you, हे नाव तुम्ही मला दिलं आणि मी प्रॉमिस करते या नावाला मी खरी उतरेन. होप सो की सगळं काही तुमच्या ठरवल्याप्रमाणेच सगळं काही ठीक होईल आयुष्यात पुढे पण.
नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात पहिला तर तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
तर बालपण कुठे गेलं, कसं गेलं बाबांसोबत, ते जाणून घ्यायला आवडेल.
बाबा गव्हर्नमेंट जॉब करत होते सेंट्रल गव्हर्नमेंटला. सो डिफेन्समध्ये ते अकाउंट अँड ऑडिट सेक्शनला होते. त्यामुळे बाबांच्या नोकरीमुळे आमची सारखी ट्रान्सफर होत राहायची. तर माझं शिक्षण आणि बालपण बऱ्याच सिटीमध्ये झालं. जसं की आधी चंद्रपूरला आम्ही भद्रावतीला होतो राहायला, कारण की तिथे डिफेन्स मिलिटरी एरिया होता. त्याच्यानंतर नाशिकला बराच काळ आम्ही राहिलो, त्याच्यानंतर पुणे. सो असं वेगवेगळ्या शहरात माझं शिक्षण झालं. मॅक्सिमम लाईफ आमचं खेड्यात गेलंय. बाबांचं एक खूप मला छान वाटतं, त्यांनी ज्या प्रकारे आम्हाला वाढवलंय की एज्युकेशन वर जास्त भर होता बाबांचा लहानपणापासूनच, की तुम्ही पुढे तुम्हाला जे काही करिअर करायचं असेल, मी काही तुमचे पंख कापणार नाही आहेत. आमच्या दोन्ही बहिणींना बाबांनी MBA पर्यंत शिकवलंय आणि भाऊसुद्धा इंजिनियर आहे. बाबांचं एक असं होतं की पदवी असणं म्हणजे एक फाउंडेशन आहे आयुष्यात. तुम्हाला जसं एक एक टप्पा तुम्ही गाठाल, तुम्हाला कळेल शिक्षणाचं महत्त्व, की शिक्षणाने तुमच्या वागण्यात, बोलण्यात, इतरांशी वागण्यात आणि आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. त्यामुळे तू क्वालिफिकेशन पूर्ण कर, मग तुला मी अडवणार नाही, तुला मग जे करायचं ते कर, कधी पण लाचार होऊ नकोस. तुझ्याकडे तू स्वतःच्या हिमतीवर कमवलेली नोकरी असायला हवी. पैशासाठी कधीच कोणावर फायनान्शियली, इमोशनली सुद्धा डिपेंडंट राहू नको. सी पप्पा इतकं आम्हाला व्यवहारिक ज्ञान द्यायचे लहानपणापासून, तेव्हा असं वाटायचं की ओके. <laughs> पण आता जेव्हा खरंच दुनियादारीशी संपर्क आला तेव्हा कळतं की बाबा हे खूप आधीपासून शिकवत आले होते. हे आपल्याला कुठून तरी एका प्रकारे धक्का बसल्यावर आपल्याला हे सगळं कळतं, पण बाबा आपल्याला हे डोस आधीपासून देत असतात. सो शिक्षणाचं महत्त्व बाबांमुळे कळलं आणि मला स्वतःवर अभिमान आहे की मी माझं क्वालिफिकेशन पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत पूर्ण केलंय आणि एक वेगळाच कॉन्फिडन्स असतो आपण सुशिक्षित असल्यानंतर. आणि फिटनेसबद्दलही बाबांचा एक अट्टहास होता. बाबा चांगले फिट अँड फाईन असायचे. सकाळी मॉर्निंग वॉकला जाणं तर ते मलाही घेऊन जायचे. कधी कधी शाळेतून आल्यावर मला गार्डनमध्ये घेऊन जायचे, जिथे स्पोर्ट्स असतात बरेच, तिथे मग उंची वाढेल म्हणून लटकायचं, व्यायाम करायचा, स्पोर्ट्स करायचं. सो शाळेत असताना I was a sports girl because of dad. त्यांनी एक आवड निर्माण केली आणि त्या फिटनेसचा फायदा होतोय आता पण. आता मी जिम किंवा रनिंग केल्याशिवाय राहू नाही शकत. मला ती बाबांनी एक छान सवय, खूप चांगल्या चांगल्या काही गोष्टींना शिकवल्या आहेत आणि वेळोवेळी त्यांनी कान पिळलाय आमचा की हे नाही करायचं, हे नाही बोलायचं, हा आगाऊपणा नाही करायचा. आणि जेव्हा माझ्या कंप्लेंट्स यायच्या ना शाळेतून, ट्युशन क्लासेसमधून की ही जरा आगाऊ आहे मानिनी, मग पप्पा जाऊन त्यांच्याशी गप्पा टप्पा, मग ते त्यांचं सोशल वर्क वगैरे सांगत बसायचे. सो माझे ट्युशन टीचर्स, शाळेतले टीचर यांच्याशी <laughs> मैत्री झाली होती बाबांची. सो माझं एक असं एक कॉलर टाईट असायची, हा दुर्गेचे बाबा येऊन गेलेले, हा छान बाबा तुझे गप्पा मारतात, मस्त, नाईस. <laughs> असे बाबांमुळे मला ओळखायला लागले होते की हा हिचे बाबा छान सोशल वर्क करतात. मग टीचर एकमेकांना सांगायचे ते सोशल वर्क वगैरे त्यांचं तिकडे नागपूर चंद्रपूरला खूप आहे. तर मला ते प्राऊड फील केलंय बाबांनी नेहमीच, आणि मी सुद्धा त्यांना प्राऊड फील करावं असं एक माझाही प्रयत्न ऑल the time असायचाच.
असं कधी वाटलं की बाबा मला वेळ नाही देत या सगळ्यांमुळे वगैरे असं?
नाही, उलट मलाच असं वाटतं की मीच कदाचित बाबांना जास्त वेळ नाही देऊ शकले, कारण की मूळ खेड्यातले असल्यामुळे शिक्षणासाठी नेहमीच माझा शहराकडे कल होता की मुंबई पुण्यात शिक्षण पूर्ण करावं आपलं.
सो बाबांसोबत एक चांगला वेळ गेला, पण शिक्षणासाठी आणि पुढे करिअरसाठी जरा दुरावे आलेत, की करिअरिस्टिक असल्यामुळे मी शहराची निवड केली.
बऱ्याचदा मुलगी ही बाबांची फेवरेट असते, तर तसं काय?
हो हो. आम्ही तिघं भावंड आहोत. सो तिघांपैकी मी नेहमीच फेवरेट असायची पप्पांची आणि त्यामुळे माझे बाकी दोघं भावंड, बहीण आणि भाऊ, त्यांना थोडासा राग यायचा बाबांचा की हे फक्त हिचाच, मानिनीचाच लाड करतात. त्यामुळे थोडंसं एक जलसी फॅक्टर पण होती आमच्या घरात की बाबा फक्त तिच्यावरच प्रेम करतात. आणि मी खूप लाडकी होती बाबांची. म्हणजे खूप हट्ट नाही करायची, पण मला जे मनापासून हवं असेल, की सपोज मला लॅपटॉप हवा असेल, बाबा घेऊन द्यायचे. थोडं काटकसर करायचे, मला थोडं वाट बघायला लावायचे, पण मिळायचं. स्कूटी घेऊन मागितल्यावर मला मिळायची. एखाद्या सणासुदीला स्कूटी असायची दारात. <chuckles>
लहानपणी जी गंमत-जंमत असते ना, लहानपणी बाबांचा आपल्यावरती एक प्रभाव होता, जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही लाडके होतात, तर लहानपणीचे असे काही प्रसंग आहेत बाबांसोबत जे लक्षात आहेत?
हम्म. हम्म. मी फर्स्ट क्लासमध्ये नेहमी पास व्हायचे आणि ते पण पप्पांना चांगलं वाटेल म्हणून मी फर्स्ट क्लासमध्ये पास व्हायची, की खूप अभ्यास करायचा, कारण की ते फर्स्ट क्लासचं वेड माझं माझ्यासाठी नव्हतं की आपली आयुष्यात काहीतरी प्रगती होईल, काहीतरी भलं होईल आपलं, नाही की पप्पांना मार्कशीट बघून खुश होतील ना, मग त्यांना ऑफिसमध्ये सगळ्यांना सांगायला मिळेल, मिरवायला मिळेल की अरे माझी मुलगी फर्स्ट क्लासमध्ये पास झाली.
हां, हां.
सो एक मिडल क्लास लाईफस्टाईल असल्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्वाच्या होत्या, की पेढे वाटणं, फर्स्ट क्लासमध्ये पास होणं, आपलं प्रगती पुस्तक दाखवणं. सो त्यांच्या हॅपीनेससाठी मी बऱ्याच गोष्टी करायची. सो त्यांना पण ते छान वाटायचं की अरे ही करते. सो त्यांना त्यांचा विश्वास माझ्यावर जास्त होता की माझ्या आनंदासाठी ही मेहनत घेतेय.
बाबांचा कोणता स्वभाव होता जो तुम्हाला खूप आवडायचा?
खूप सोशल होते, त्या गोष्टी मला खूप आवडतात, जे आजकाल आपण कमी बघतो की फार एकलकोंडे झालेत लोक, तसे बाबा नव्हते. त्यांना कायम मित्र परिवार आणि नातेवाईक जवळ हवे असलेले असायचे. कायम लोक, गप्पा, प्रत्येकाच्या आयुष्यात काय चाललंय, त्यांना बऱ्याच लोकांच्या पर्सनल गोष्टी माहीत होत्या आणि लोक त्यांना आपण शेअर करायचे. ती गोष्ट मला बाबांबद्दल खूप आवडायची की लोकांना स्वतःहून विश्वास ठेवून त्यांना आपल्या मनातलं सांगायचे. मग भलेही ते सुखाच्या गोष्टी असू देत किंवा दुःखाच्या गोष्टी असू देत, पण बाबांचा तिथे नेहमी सहभाग असायचा त्यांच्या वाट्यात. तर ती गोष्ट मला खूप शिकण्यासारखी वाटते बाबांकडून, की हे गुण कदाचित सगळ्यांमध्ये असायला हवे किंवा माझ्यातही आले असते तर बरं झालं असतं. <chuckles>
तेच विचारणार होतो की असा कोणता गुण आहे जो तुम्हाला आत्मसात करायला आवडेल?
मनमिळाऊपणे आणि खूप गप्पा मारणं, खूप छान एखाद्याशी हितगुज करणं हे बाबांना खूप चांगलं जमायचं. म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये आणि नातेवाईकांमध्ये तर कोणाचं लग्न ठरवायचं असेल तर मध्यस्थी म्हणजे कमलाकर दुर्गेला बोलवा, की हा माणूस बरोबर त्याला कसं बोलायचं चार चौघात किंवा एक मोठा वडीलधारी माणूस म्हणून कसं बोलायचं ते त्यांना चांगलं जमतं. सो लोक विश्वास ठेवायचे यांच्याबरोबर. आणि बाबांचं सोशल वर्क पण खूप आहे विदर्भामध्ये. आमच्या गावाला जे खेड्यापाड्यावरचे जे मुलं आहेत, जे गरीब घरचे मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लायब्ररी सुरू केली होती. नंतर वधूवर मेळावा, परत इतर असं बरंच सोशल वर्क की जे गडी असतात शेतातले, त्यांना काय हवंय काय नाही, त्यांचं घराची व्यवस्था, त्यांना कपडे हवेत, फूड हवंय. सो ह्या गोष्टी बाबा जातीनं बघायचे. तर अगेन the social thing जी बाबांची आहे ती खरंच खूप सुंदर आहे.
आता हे झालं आवड म्हणजे आवडणारा स्वभाव, आणि त्यांचा न आवडणारा स्वभाव कोणता होता?
न आवडणारा म्हणजे बाबा रागीट होते खूप. नेहमीच नाही पण चिडले की किरकिर करायचे खूप. आणि मग असं वाटायचं की अरे का चिडताय, एवढं काय याच्यात चिडचिड करण्यासारखं, किंवा आता आता थांबा, आता बस झालं. आणि ते असं खूप काही स्ट्रेच नाही करायचे चिडचिडपणा, पण असं उगाच कधी आईशी भांडणार किंवा कधी बाहेर जायचं असेल तर ती गडबड असते आपल्या मिडल क्लास फॅमिलीची. लग्नाला जायचं असल्यावर जर 12चं लग्न आहे तर ही सकाळी 6 वाजल्यापासून मंडळी रेडी होतात, चिडचिड चिडचिड करतात, अरे हे आवर, अरे ते करते. सो चिडचिडेपणा जो होता तेव्हा तो असं वाटायचं की पप्पा नका करू हे, हे का गरज काय आहे या गोष्टीची. पण एक छान अशी गोष्ट की चिडचिडेपणा थोड्या वेळापुरतीच असायचा, लगेच ते काम डाऊन व्हायचे. दुसऱ्या दिवशी नवीन सूर्य उगवला, नवीन सुरुवात झाली.
कधी बाबांनी मारले?
I guess <laughs> खोटी सही केल्यावर मार खाल्लाय मी. पॅरेंट्स टीचर मीटिंग होती आणि माझ्या कंप्लेंट्स असायच्या शाळेत असताना, कारण की मी आगाऊ होते जरा शाळेत, मस्त्या करायचे, चिडवायचे मुलींना मुलांना. सो तशा कंप्लेंट होत्या आणि ते उगाच काही बोलू नये या भीतीने मी पॅरेंट्स टीचर मीटिंगचे साईन करून द्यायची की आम्ही येऊ शकणार नाहीयेत <laughs> असं असं काहीतरी, की नेक्स्ट टाइम येऊ वगैरे. सो असं लिहून मी तिथे पप्पांची सही द्यायची. तेव्हा एकदा मारलं होतं पप्पांनी खूप, असं तुडवून मारलं होतं की तुझी हिंमत कस काय झाली सही करायची. पण मी ते खूप फनी वेने घेते, आवडलेलं मला तो मार खायला.
पप्पांशी किंवा बाबांशी खोटं कधी बोलले असं?
खोटं नाही, कधीच नाही, नेव्हर. मी खूप रिअल होते पप्पांच्या बाबतीत. म्हणजे जे मार्क्स यायचे मला ते दाखवायची त्यांना. शाळेत झालेल्या दिवसभरातल्या घडामोडी मी बाबांशी शेअर करायचे. हा असं म्हणाला, मग मॅडम अशा म्हणाल्या, किंवा खूप शेअर करायची मी बाबांशी. सो खोटं बोलून किंवा लपवालपवीची वेळ कधी नाही आली. इव्हन माझा जो फर्स्ट बॉयफ्रेंड होता ते मी आईला न सांगता बाबांना आधी सांगितलं. मी आईशी एवढी क्लोज नव्हती. आईचा मला कधी कधी विनाकारण राग यायचा, कारण की ती ताईवर जास्त प्रेम करायची. ताई आणि आई जास्त क्लोज होत्या.
आणि मी आणि बाबा जास्त क्लोज होते आणि माझा भाऊ तो ना इधर का ना उधर का, <laughs> तो दोघांवरही इक्वली प्रेम करायचा.
बाबांनी दिलेलं गिफ्ट जे अजूनही आठवतंय?
बाबांनी दिलेलं गिफ्ट असं स्पेसिफिकली हे तुझं गिफ्ट असं नाही, लहानपणापासून बरंच त्यांनी मला दिलंय. सो एक खूप छान गिफ्ट म्हणजे माझ्यावर ठेवलेला विश्वास. हे गिफ्ट खूप अमूल्य आहे माझ्यासाठी. आणि इतर गोष्टी तर माझे खूप चोचले त्यांनी पुरवलेत. म्हणजे एकदा गमतीत मी घरच्यांना म्हणाले की घरच्या प्लेटा चमच्यांवर माझं नाव पण नाहीये. तर मग भाऊ म्हणतो, अच्छा स्कूटी पेप आणि लॅपटॉप, कम्प्युटर सगळं काही तुझ्यासाठी आलंय घरात, बाबांनी तुला घेऊन दिलंय. सो येस, मला जेव्हा मोबाईल हवा होता बाबा घेऊन द्यायचे. स्वतः तो एकदम जुना डब्बा फोन वापरायचे, पण मला त्यांनी चांगलं की हा हिला गरज आहे, हिला द्यायला पाहिजे. सो असे तर खूप गिफ्ट्स घेतलेत मी बाबांकडून लहानपणापासून, पण त्यांचं एक अमूल्य गिफ्ट म्हणजे विश्वास माझ्यावर ठेवलेला.
तुम्ही कधी कोणतं गिफ्ट दिलंय बाबांना?
मी तर खूप गिफ्ट दिलेत. मला असं गिफ्ट देवाणघेवाण खूप आवडते, जसं हे पण आता बघून खुश झालेली मी. बाबांना लहानपणी पेन, डायरी, जेव्हा कमवत नव्हतो आपण तेव्हा डायरी, पेन किंवा पैशाचं पाकिट असं त्यांना कामी येईल असे गिफ्ट आम्ही द्यायचो. मग बाबा कधी कधी गमतीत म्हणायचे, वा कमवत तर नाही, माझ्याच पैशातून मलाच गिफ्ट देतायत. आणि जेव्हा कमवायला लागले तेव्हा मी बाबांना छान गिफ्ट द्यायला लागले. एखादा महागडा ब्रँडेड कुर्ता, छान ज्याचं लिनन चांगलं आहे, क्वालिटी, जे जे बाबा नव्हते घालत या आधी, तर मी त्यांना समजून सांगायचे की बाबा हा फरक आहे या कपड्यामध्ये. त्यांना असं वाटायचं टॅग काढून द्यायची मी, टॅग वरून किरकिर करायची की हे कशाला एवढं महाग, असे तर इकडे मिळतील तिकडे. मग त्यांना समजून सांगायचे की बाबा याच्यात फरक आहे, तुम्ही आता हे वापरा, मी देते पैसे, नका काळजी करू. कुर्ते गिफ्ट केलेत बाबांना छान. बाबांना फोन, पहिला जो आपण स्मार्टफोन म्हणतो बाबांच्या आयुष्यातला, तो मी त्यांना गिफ्ट केला होता आणि तो त्यांनी शेवटपर्यंत वापरला. माझे तर त्याच्यात I guess 5-6 तरी फोन चेंज झाले असतील. आपण अपग्रेड करत राहतो, अरे नवीन आला, अरे आयफोन आला, आता हा आला, आता 16 आला. पण बाबांना जो एक मी शाओमीचा घेऊन दिला होता फोन, ते खूप खुश झाले ते गिफ्ट बघून. आणि त्यांना मी सांगितलं की बघा याच्यावर युट्यूब बघता येतं, याच्यावर फिल्म्स बघता येतात. आणि त्यांना सरप्राईज वाटतं की अच्छा याच्यावर एवढे दिवस मला का नाही सांगितलं. म्हणलं, आता बघा, एन्जॉय करा. सो असे गिफ्ट दिलेत मी बाबांना भरपूर.
बाबांनी मारलेली एखादी मिठी तुम्ही मारलीत किंवा बाबांनी, पण असा एक क्षण आहे की जेव्हा एक आपण म्हणतो ना घट्ट मिठी मारतो, तो क्षण कोणता होता?
हो, असं तर लाडानी लहानपणापासून बऱ्याच मिठ्या मारल्यात मी. पण जेव्हा इमोशनली मला खरंच बाबांना मिठी मारायची होती तेव्हा हेच की एकदा